तुम्हा सर्वांचं Rupali's kitchen कट्ट्यामध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाच्या पळी पापड्या. मस्त झटपट आणि सोपी रेसिपी आहे. यामध्ये कसला साबुदाणा भिजवायचा नाही की बटाटे उकडायचे नाही. मस्त हलक्या फुलक्या पातळसर न तुटता अशा या पापड्या बनतात. तुम्हाला इथं या पापडीमध्ये माझी बोटही दिसत आहे आणि तळल्यावर भरपूर फुलतात आणि खायला मस्त खुसखुशीत अशा या लागतात. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं कढईमध्ये मी घेत आहे 1 कप साबुदाणा. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीच्या मापाने 1 वाटी साबुदाणा घेऊ शकता. आपल्याला हा साबुदाणा 1-2 मिनिट छान भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उन्हामध्ये देखील साबुदाणा ठेवू शकता. असं केल्याने मिक्सरमध्ये साबुदाण्याचं पीठ पटकन बनतं. तर इथं 1-2 मिनिट मी हा साबुदाणा छान भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करते, हे थोडं थंड होऊ देऊयात. मिक्सर जारमध्ये मी हा साबुदाणा घेतलाय आणि इथं त्याचं पीठ करून घेतलंय. तर तुम्ही पाहताय मस्त बारीकसर असं हे पीठ झालं आहे. त्यानंतर इथे या भांड्यामध्ये मी सेम मेजरिंग कपनी घेत आहे 5 कप साधं पाणी. पाणी घेतल्यावर आपण आता यामध्ये घालणार आहोत साबुदाण्याचं पीठ आणि हे साबुदाण्याचं पीठ आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कसल्याही त्याच्या गिठुळ्या राहता कामा नये. तर इथं मी व्यवस्थित सर्व बाजूनी छान हलवून घेत आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला इथं घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यावर आपण आता हे साईडला ठेवूयात. त्यानंतर इथं मिक्सर जारमध्ये मी 3 लाल सुक्या मिरच्या वाटून घेणार आहे. गॅसवर मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये मी सेम मेजरिंग कपनी 5 कप पाणी घेत आहे. पाणी घेतल्यावर आपण आता यामध्ये ॲड करूयात 1 टीस्पून मीठ. मीठ थोडं कमीच घालायचं, जास्ती मिठाने पापड वाळल्यावर ते खराट लागतात. आता पाणी उकळस तोपर्यंत इथं मी हे 3 बटाटे घेतले आहेत आणि त्याच्या मी साली काढून घेत आहे. साल काढलेले बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवूयात जेणेकरून ते काळे पडणार नाही. आता हे बटाटे मी चिरून घेत आहे आणि त्याच्या अशा बारीक फोडी करून घेत आहे आणि त्या फोडी मी सेम पाण्यात ठेवत आहे. सर्व बटाट्याच्या फोडी करून घेतल्यावर आपण हे 2-3दा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे जेणेकरून त्याचा स्टार्च निघून जाईल. आता इथं मी बटाटे चिरून घेतलेत, तुम्ही त्याऐवजी बटाटा खिसूनही घेऊ शकता. आपण ह्याची पेस्ट बनवणार आहोत, पण ती कधी ते मी तुम्हाला सांगते. तर इथं पाण्याला छान उकळी आली आहे. यामध्ये मी साबुदाणा पिठाचं बॅटर ॲड करत आहे. बॅटर ॲड करताना इथं चमच्यानी हे छान हलवून घ्यायचं आहे जेणेकरून पिठाच्या गाठी यामध्ये होणार नाही. आता इथं मी हे व्यवस्थित हलवून घेत आहे. गॅसच्या लो फ्लेमवर आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही पाहताल हे जेवढं पातळसर दिसतंय ते थोडं घट्ट व्हायला लागेल. तर तुम्ही पाहताय हे मिश्रण आता घट्ट व्हायला लागलं आहे. या मोमेंटला मी बटाट्याची पेस्ट बनवून घेतली आहे आणि ती मी आता ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. तर तुम्ही इथं मेजरमेंट बघताल, 1 कप साबुदाणा आणि त्याला 1 कप बटाट्याची पेस्ट मी ह्याच्यामध्ये ॲड केली आहे आणि आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकत्र केल्यावर पुन्हा आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवर हे छान शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही पाहताल पिठाला मस्त शाईन येईल. तर इथं 10 ते 12 मिनिटं झाले आहेत, मी पीठ छान शिजवून घेतलं आहे. यामध्ये मी आता लाल मिरचीची केलेली पूड ह्याच्यामध्ये घालत आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही हे स्किप करू शकता. तर इथं मी हे व्यवस्थित हलवून घेतलं आहे.
गॅसच्या लो फ्लेमवर पिठाला आता उकळी यायला लागली आहे. मी एकदा हे व्यवस्थित हलवून घेत आहे. पापडासाठी लागणारं पीठ इथं आपलं तयार आहे. गॅस बंद करूयात आणि थोडं हे थंड होऊ देऊयात. तर अशा पद्धतीने आपण प्लॅस्टिक शीटवर पापड घालत आहोत. सुरुवातीला थोडं पळीनी पीठ ओतून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला गोल आकार द्यायचा. पापड खूप जास्ती मोठे किंवा खूप जास्ती लहान बनवायचे नाही, मध्यम साईजचे बनवायचे, कारण वाळल्यावर ते श्रिंक होतात. आता या पापडांना आवर्जून ऊन लागत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फॅनखाली हे पापड वाळवू शकता. इथं मी गॅलरीमध्ये जिथं हलकंसं ऊन येतं तिथं मी हे पापड वाळवणार आहे. तर तुम्ही इथं पाहताय 1 कप साबुदाण्यामध्ये माझे एवढे सारे 100 पापड झाले आणि हे बनवायला मला फक्त अर्धा तास लागला. आपण आता ह्याला छान वाळवून घेऊयात. तर इथं आपल्या उपवासाच्या पापड्या तयार आहेत. मस्त 2 दिवस मी ह्याला वाळवून घेतलं आहेत. हलक्या फुलक्या कागदासारख्या पातळसर अशा ह्या झाल्या आहेत. तुम्हाला यामध्ये माझी बोटही दिसत आहे, एवढ्या पातळ आपण ह्याला बनवल्या आहेत. प्लॅस्टिकवर घातल्यावर ह्याला पलटी करायची बिलकुल गरज पडली नाही, वाळल्यानंतर त्या आपोआप निघाल्या. तर इथे परफेक्ट पळी पापड बनवण्याची सर्वात इम्पॉर्टंट टिप म्हणजे पापडाचं पीठ गॅसच्या लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायचं, म्हणजे पापड घातल्यावर ते चिरटत नाही, त्याचे तुकडेही पडत नाही. आता ह्यातले काही पापड आपण तळून पाहूयात. तर इथं तेल छान गरम झालं आहे, यामध्ये मी हा पापड टाकला आहे. तर तुम्ही पाहताय आपला पापड किती मस्त फुलला आहे. या पिठामध्ये मी पापड खार बिलकुल वापरला नाहीये. मस्त हलका फुलका आणि खायला खुसखुशीत असा हा पापड लागतो. तर अशा पद्धतीने उपवासाचे पळी पापड तुम्ही घरी नक्की बनवून पहा. खूपच साधी सोपी आणि झटपट रेसिपी आहे आणि चुकण्याचा काही चान्सच नाही, पूर्वतयारी बिलकुल लागत नाही. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर Rupali's kitchen Katta channel subscribe करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.